लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शासकीय रुग्णालय बिटको नाशिक रोड येथे एका रुग्णाला ॲडमिट केले गेले होते. परंतु रात्री अचानक तब्येत बिघडल्याने त्यांना डॉक्टरांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे घेऊन जाण्यास रुग्णाच्या नातेवाईकांना सांगितले. त्यानंतर रुग्णाच्या नातेवाईकांनी अचानक तब्येत का बिघडली याचे कारण विचारले असता डॉक्टरांनी बोलण्यास टाळाटाळ केली. तसेच डॉक्टरांना जाब विचारल्याप्रकरणी तेथे तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकांनी रुग्णाच्या नातेवाईकांना धक्काबुक्की करत जबर मारहाण करण्यात आली.
ए, जाऊ दे रे सागर, सागर, ए, जाऊ दे सागर, सागर.
ही सर्व फ्रीस्टाईल हाणामारी चालू असताना तेथे ॲडमिट असलेल्या इतर रुग्णांमध्येही भीतीचे वातावरण पसरले होते. हा सर्व प्रकार 12 फेब्रुवारी रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. दरम्यान या प्रकरणानंतर तेथील डॉक्टर हेमंत किशोर काळे यांनी नाशिकरोड पोलीस ठाणे गाठत रुग्णाचे नातेवाईक रहमान जाफर शेख, अमित प्रकाश भाईदोडे राहणार नाशिक रोड यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली असून नाशिक रोड पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतले आहे. खरं तर हे रुग्णालय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने असल्याने त्या ठिकाणी असलेल्या सुरक्षा रक्षकांनी रुग्णांच्या नातेवाईकांना अशी मारझोड केल्याने वरील व्हिडिओमध्ये सुरक्षा रक्षकांचा राग अनावर होऊन डायरेक्ट रुग्णाच्या नातेवाईकांना मारहाण करणे कितपत योग्य आहे, म्हणून अशा मुजर सुरक्षा रक्षकांवर कडक कारवाई केली पाहिजे अशी मागणी रुग्णाच्या नातेवाईकांनी देखील केली आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस अधिक तपास करत आहे. उमेश खांडवी, मी नाशिककर न्यूज, नाशिक.